Audio Pitara सुनना जरूरी है।
छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले. लेखिका मनाली काळे. भाग दुसरा, राजगड. ज्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं राज्य केलं तो गड म्हणजे राजगड. त्यांच्या आयुष्यातला उमेदीचा काळ त्यांनी ह्या किल्ल्यावर घालवला होता. त्यांचं वास्तव्य देखील ह्या किल्ल्यावर दीर्घकाळ होतं असं म्हणता येईल. महाराजांचा दीर्घकाळ सहवास लाभलेला हा एक महत्वाचा किल्ला आहे असं म्हटलं तर गैर ठरणार नाही. आजही ह्या किल्ल्यावर महालाचे अनेक अवशेष आहेत जे महाराजांचा गौरवशाली इतिहासाचं कथन करतात. शिवकालीन राजगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव मुरंबदेव होते. राजगड किल्ला बहामनी राजवटीमध्ये मुरंबदेव या नावानं ओळखला जात असे. अर्थात त्यावेळी गडाचे स्वरूप फार काही भव्य दिव्य असे नव्हते. मात्र महाराजांचं आगमन झाल्यावर जणू ह्या किल्ल्याची काया पालटच झाली असं म्हणता येईल. मराठा स्वराज्याची पहिली राजधानी राजगड ही होती. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यकारभारात विस्तार करण्यासाठी रायगड ही दुसरी राजधानी केली. पुणे राजगड एसटीनं वाजेघर गावात जाता येते. बाबुडा झापापासून तासाभराच्या अंतरावर रेलिंग आहेत. त्यांच्या मदतीनं राजगड अगदी कमी वेळेत गाठता येतो. या मार्गानं गडावर जाण्यासाठी तीन तास लागतात. राजगडावर पाहण्यासारखी अनेक ठिकाणं आहेत. पद्मावती तळ्याच्या बाजूनं वर गेले की रामेश्वर मंदिर आणि पद्मावती मंदिर आहे. इथून थोडे वर आले की एक तिठा आहे. त्यातील एक रस्ता सरळ बालेकिल्ल्याकडे, एक डावीकडून सुवेळा माचीकडे आणि तिसरा उजवीकडे संजीवनी माचीला जातो. चिलखती बुरुज तशीच चिलखती तटबंदी ही गडाच्या दोन्ही माथ्यांची वैशिष्ट्ये आहेत. थोडा उजवीकडे पाली दरवाजा आहे. गडावर यायला ही तुलनेनं सोपी वाट आहे. बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी बालेकिल्ल्यालाच वळसा घालून एका ठिकाणी थोडीशी अवघड आणि उभी चढण चढावी लागते. बालेकिल्ल्याचा महादरवाजा अजूनही दणकट आहे. वर चंद्रतळे आहे. एक ब्रह्मर्षी मंदिर आहे. सुवेळा माचीवरून सूर्योदय पाहणे ही दुर्ग भटक्यांसाठी एक पर्वणीच असते. गड किल्ल्याची भटकंती करण्यासाठी हे उपयुक्त आहे. पद्मावती माची हे केवळ लष्करी तळच नव्हते तर निवासस्थानही होते. पद्मावती माचीवर बांधकामाचे अनेक अवशेष सापडले आहेत.
देवी पद्मावतीचे मंदिर, सईबाईंची समाधी, हवालदारांची हवेली, रत्नशाळा, सदर, पद्मावती तलाव, गुप्त दरवाजा, पाली दरवाजा, गुंजवणे दरवाजा, दारुगोळा डेपो अजूनही उभे आहेत. सुवेळा माची बांधल्यानंतर शिवाजी महाराजांनी संजीवनी माचीचे बांधकाम सुरू केले. माचीची एकूण लांबी अडीच किलोमीटर आहे. संजीवनी माची देखील तीन टप्प्यात बांधली आहे. संजीवनी माचीवरील घरांचे अवशेष आजही अस्तित्वात आहेत. माचीच्या प्रत्येक टप्प्यावर बख्तरबंद बुरुज आहेत. पहिल्या टप्प्यात उतरल्यावर उत्तरेकडे वळा आणि बँकेच्या बाजूनं थोडे मागे चाला. नंतर तीन ट्रिपल टॉवर आहेत. शिवाजी महाराजांच्या काळात या तीन बुरुजांवर एक प्रचंड तोफ असावी. या माचीवर अनेक पाण्याच्या टाक्या आहेत. यात एकूण एकोणीस बुरुज आहेत. माचीला भूमिगत किल्ला करण्याची योजना आहे. या तळघरातून बाहेरच्या तटबंदीपर्यंत पोहोचण्यासाठी दिंड्यांची व्यवस्था केली जाते. आलू दरवाजाद्वारे संजीवनी माचीलाही जाता येते. आलू दरवाजापासून राजगडाचे वैशिष्ट्य असलेले चिलखत तटबंदी दोन्ही बाजूंनी चालते. दोन बँकांमधील अंतर अर्धा पाऊंड आहे आणि खोली सुमारे सहा ते सात मीटर आहे. या भागात बुरुजांच्या चिलखतीत उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. नाल्यातून वर येण्यासाठी दगडी पायऱ्याही आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी तलाव बांधण्यासाठी काही लोकांना विचारले व त्यासाठी अनेकांनी जागा सुचवली, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांना त्या जागा काही आवडलेल्या नाही. एक दिवशी गडावर मुसळधार पाऊस चालू होता. त्यामुळे सर्व इकडे तिकडे आसरा घेऊ लागले. छत्रपती शिवाजी महाराज पद्मावती देवीच्या मंदिराजवळ एक झाड होते, त्याखाली त्यांनी आश्रय घेतला. मुसळधार पावसाचे पाणी पद्मावती देवीच्या मंदिरापासून सरळ खाली दरीत कोसळत होते. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना एक कल्पना सुचली व त्यांनी ठरवले की तिथे तलाव बांधायचा. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांना आवाज दिले की पद्मावती देवीनं कौल दिला. नंतर त्या तलावाचे नाव पद्मावती तलाव ठेवण्यात आले. त्या तलावात खोदून काढलेल्या दगडापासून वाडे, कचेऱ्या, सदरांचे वाडे, चोर दरवाजे इत्यादी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतले. जेव्हा तुम्ही गुप्त दरवाजावरून पद्मावती माचीवर आलात तेव्हा तुम्हाला समोर एक सुंदर रचना असलेला विस्तीर्ण तलाव दिसतो. तलावाच्या भिंती आजही शाबूत आहेत. तलावाकडे जाण्यासाठी त्याच्या भिंतींमध्ये एक कमान बनवण्यात आली आहे. सरोवर सध्या मोठ्या प्रमाणात गाळानं झाकलेले आहे. पद्मावती देवीच्या मंदिरासमोर पूर्वेला तोंड असलेले रामेश्वर मंदिर आहे. मंदिरातील शिवलिंग शिवाजी महाराजांच्या काळातील आहेत. मंदिरातील मारुतीची मूर्ती दक्षिणेकडे आहे. रामेश्वर मंदिरापासून पायऱ्या चढून गेल्यावर उजवीकडे महालाचे काही अवशेष दिसतात. या महालात एक तलाव आहे. राजवाड्यापासून थोड्या अंतरावर धान्याचे कोठार आहे. हे थोडे पुढे आहे. खुर्चीसमोर एक दरवाजा आहे. गडावरील ही सर्वात महत्त्वाची रचना आहे.
महाराजांनी या किल्ल्याभोवती पंचवीस एकरांवर एक बाग बांधली, त्याला शिवबाग म्हटले. पूर्वी ओटीच्या मध्यभागी एक जुना रग आणि एक भार होता. अनेक इतिहासकारांचे मत आहे की हे सदर नसून तर सरनोबताचे घर आहे. पाली दरवाजा मार्ग पाली गावातून येतो. मार्ग खूप रुंद आहे आणि त्यावर चढण्यासाठी पायऱ्या खोदण्यात आल्या आहेत. पाली दरवाजाचे पहिले प्रवेशद्वार खूप उंच आणि रुंद आहे, ज्याद्वारे एक हत्ती देखील अंबरीसह प्रवेश करू शकतो. या प्रवेशद्वारावर दोनशे मीटर आणखी पुढे गेल्यावर भरभक्कम इमारतीचे आणखी एक प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वार चांगल्या बुरुजांनी संरक्षित आहे. या दरवाजाचे वैशिष्ट्य म्हणजे दरवाजाच्या वर आणि बुरुजावर किल्ला बांधला आहे. या पॅराकिट्समध्ये गोल आकाराचे वेंट्स आढळतात. अशा खिडक्यांना फलिका म्हणतात. या पॅनलचा वापर तोफांना डागण्यासाठी केला जात असे. दरवाजातून आत गेल्यावर दोन्ही बाजूंना पहारेकरी दरवाजे आहेत. शिवाजी महाराजांच्या मुरुंब देवाच्या डोंगराला राजगड असे नाव देण्यात आल्याचा उल्लेख आहे. त्या ठिकाणी देवी पद्मावतीचे मंदिर बांधण्यात आले. सध्या आपल्याला मंदिरात तीन मूर्ती दिसतात. भोरच्या पंत सचिवांनी मुख्य पूजेची मूर्ती उभारली आहे. राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला. या किल्ल्याचा रस्ता कठीण आणि अरुंद आहे. चढाईच्या शेवटी किल्ल्याचा दरवाजा उघडला जातो. याला महादरवाजा असेही म्हणतात. आजही दरवाजा चांगल्या स्थितीत आहे. अशी रचना यापूर्वी कोणत्याही मनुष्यानं केली नाही. प्रवेशद्वार सहा मीटर उंच असून प्रवेशद्वारावर कमळ आणि स्वस्तिक कोरलेले आहेत. किल्ल्याच्या सभोवताली दीड मीटर उंच तटबंदी असून काही विशिष्ट अंतरावर बुरुज आहेत. जेव्हा तुम्ही दरवाजातून आत शिरता तेव्हा तुमच्या समोरचे जननी मंदिर तुम्हाला आधी भेटते. येथून पुढे जाताना चंद्रतळे सुरू होते. तलावाच्या समोर एक उत्तर बुरुज आहे. येथून आपण पद्मावती माची आणि इतर सर्व क्षेत्रे पाहू शकता. बुरुजाखालून एक पायवाट किल्ल्याकडे जाते, पण आता एका मोठ्या बोल्डरनं मार्ग बंद केला आहे. हा मार्ग ज्या बुरुजावरून उगवतो त्याला उत्तर बुरुज म्हणतात. आजही राजगड भव्य आणि प्रचंड भासतो. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला हा गड आयुष्यात एकदा नक्की पाहण्यासारखा आणि अनुभवण्यासारखा आहे. स्वराज्याची सोनेरी कारकीर्द गाजवणारा गड प्रत्येक शिवभक्तानं जरूर पाहायला हवा.